नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन. मी नंदादीप नेत्रालय येथे नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करतो आणि आज या पॉडकास्टमध्ये माझ्याबरोबर आहे डॉक्टर विजय शिंदे, जे काचबिंदूमध्ये अधिक त्यांनी स्पेशलायझेशन केलेलं आहे आणि ते नंदादीप नेत्रालयामध्येच काचबिंदू तज्ज्ञ म्हणून काम करतात. तर Doctor Vijay, welcome to our podcast. आणि आज या पॉडकास्टमध्ये आपल्याला मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहेत, जे बऱ्याचदा कॉमन प्रश्न असतात रुग्णांचे आणि त्याची उत्तरं तुम्ही द्यावीत असं मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा, आपण ज्यावेळी पेशंट आपल्याकडे येतात आणि त्यांना कळतं की बाबा त्यांना काचबिंदू आहे किंवा निदान कुठेतरी झालेलं असतं, तर सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न असतो की आमचं मोतीबिंदूचं ऑपरेशन तर झालंय, मग काचबिंदू कसा काय झाला? म्हणजे मोतीबिंदू आणि काचबिंदू हे एकच आहे का काही फरक आहे त्याच्यामध्ये?
बरोबर. आता ही शंका बऱ्यापैकी सगळ्याच लोकांच्या मध्ये असते की मोतीबिंदू झाल्यानंतर काचबिंदू होतो, पण ते पूर्णतः चुकीचं आहे. मोतीबिंदू म्हणजे कसं, आपल्या वयानुसार जे आपली क्लिअर लेन्स असते त्याचा पांढरेपणा किंवा धुरकटपणा वाढत जातो. काचबिंदू म्हणजे कसं, समजा आपल्या बॉडीमध्ये आपण ब्लड प्रेशर चेक करतो, त्याची एक नॉर्मल रेंज असते 120 ते 80. तसं आपल्या डोळ्यामध्ये पण एक प्रकारचं प्रेशर असतं, त्याची नॉर्मल रेंज असते 10 ते 21 मिलीमीटर ऑफ मर्क्युरी. आता हे प्रेशर कोण मेंटेन करतं, तर डोळ्यामध्येच पाणी तयार व्हायचे काही ठिकाणी टिश्यूज असतात, ते त्याच्या त्यांच्या रेटनी पाणी तयार करत असतात. त्याचा पाण्याचा रेट कसा असतो, डेली समजा थोडं पाणी तयार झाले, त्यातलं थोडं पाणी डोळ्याच्या बाहेर जायला पाहिजे. पण काचबिंदूच्या पेशंटमध्ये कसं होतं की ते पाणी जेवढं बाहेर जायला पाहिजे त्या प्रमाणात ते बाहेर जात नाही, त्याच्यामुळे डोळ्यात पाण्याचं प्रमाण वाढतं आणि डोळा एक कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर असल्यामुळं ते पाणी साचल्यामुळे प्रेशर वाढतं. समजा हे प्रेशर 21 पेक्षा जर जास्त आहे, ते बऱ्याच काळापासून 21 पेक्षा जास्त आहे, आपण दवाखान्यात दाखवलं नाहीये, ते प्रेशर जर तसंच वाढलं तर ते प्रेशर पाठीमागची डोळ्याची जी नस असते, जी नसचं काम काय असतं की आपल्या डोळ्यात लाईट पडल्यानंतर ती मेंदूपर्यंत सेन्सेशन घेऊन जाते. ते प्रेशर पडल्यामुळं त्या नसवरती ताण पडतो. ती नस म्हणजे काय, छोटे छोटे मायक्रोफायबर्स असतात आणि ते मायक्रोफायबर्स डॅमेज व्हायला सुरुवात होते.
आणि I think Marathi भाषेतच मोतीबिंदू आणि काचबिंदू हा सिमिलर शब्द असल्यामुळे लोकांना ते कन्फ्युजन होतं. अर्थात पूर्वीच्या काही ज्यावेळी काहीच ट्रीटमेंट नसायच्या त्यावेळी मोतीबिंदू पिकून काचबिंदू व्हायचा. आजकाल त्याचं प्रमाण कमी झालंय, कारण आपण मोतीबिंदू लवकर ऑपरेशन करतो, त्यामुळे रिलेटिव्हली आता आपण तसे पेशंट कमी बघतो. पण जे ॲक्च्युअल काचबिंदूचे पेशंट आहेत ज्याच्यामध्ये मोतीबिंदू नसतोच किंवा इव्हन ऑपरेशन पण झालेलं असतं मध्ये, असे पेशंट जास्त आहेत.
जास्त.
तर मला एक दुसरा प्रश्न ह्याच्याविषयी विचारायचा होता की आता समजा माझं एक वय 40 आहे आणि मला काही त्रास तर तसा वाटत नाहीये काही, तर असे काही रिस्क फॅक्टर्स आहेत का की ज्याच्यासाठी मी डॉक्टरांना दाखवावं की मला काचबिंदू तर नाही ना?
हो.
कारण काचबिंदू माहिती आहे आपल्याला की हळूहळू दृष्टी जाते आणि त्याला काही ट्रीटमेंट एकदा गेल्यावर करता येत नाही. मग हे थांबवण्यासाठी मी केव्हा डॉक्टरांना दाखवावं आणि काय कारण आहेत, म्हणजे रिस्क काही आहेत का त्याला?
आता मुख्यतः काचबिंदू व्हायचे दोन मेन रिझन असतात. आता सांगितल्याप्रमाणे पाण्याची जी वाट असते ती वाट म्हणजे एक प्रकारचं फिल्टर असतं. फिल्टरच्या आधी पाण्याची वाट असते. काही लोकांच्या मध्ये ती पाण्याची वाट बंद झालेली असते, भले तो फिल्टर काम करतो पण ते पाणीच तिथेपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे प्रेशर वाढतं. दुसरं असं असतं की पाण्याची वाट ओपन असते पण ते फिल्टर बिघाड झालेला असतो किंवा खराब झालेला असतो, त्यामुळे ते पाणी डोळ्याच्या बाहेर जात नाही. आता रिस्क फॅक्टर म्हणजे कसं, ज्यांच्या घरी आई वडील असतील, आजी आजोबा असतील किंवा भाई बहीण असतील, रक्ताचे नातेवाईक असतील, त्यांच्यामध्ये काचबिंदू ऑलरेडी डिटेक्ट झालेला आहे.
रक्ताचे नातेवाईक,
अशा लोकांनी इरिस्पेक्टिव्ह ऑफ एज, म्हणजे तुम्ही वय 40 असू दे, 30 असू दे, किती असू दे, काचबिंदूच्या तज्ञांना तुम्हाला दाखवलं पाहिजे. पहिली गोष्ट.
फॅमिली हिस्ट्री
फॅमिली हिस्ट्री, अनुवंशिकता.
त्यांना जरी मोठ्या वयात झाला असेल काचबिंदू तरी तुम्ही मात्र लहानपणापासून रेग्युलर
चेकअप केलं पाहिजे. दुसरं असं आहे की समजा कधी आधी लहान असताना डोळ्याला मार लागलेला आहे, पण त्यावेळी कसं फक्त डोळा लाल झाला, दिसायचं थोडं कमी झालं, आम्ही काय टेम्पररी ट्रीटमेंट केली, त्याच्यानंतर दिसायला त्यांना व्यवस्थित लागलं, पण त्यावेळी पाण्याची जी वाट असते ती खराब झालेली असते, ती पूर्णतः असू दे किंवा अंशतः असू दे, खराब झालेली असते. अशा पेशंटमध्ये रिस्क असते की पुढे जाऊन जसं वय वाढेल तसं काचबिंदू व्हायची शक्यता असते. तिसरं असं आहे की जे लोक अनकंट्रोल डायबिटीस असतात, अनकंट्रोल हायपरटेन्सिव्ह असतात, किंवा ज्या लोकांच्या मध्ये डायबिटीसमुळं पडद्यावरती रक्तस्राव होतो किंवा रक्तवाहिनी चोकअप होते, ब्लॉक होते, अशा पेशंटनी रेटिनाच्या डॉक्टरांना ते दाखवतात. दाखवल्यानंतर तात्पुरतं त्यांना तो फरक पडतो, दिसायला व्यवस्थित होतं आणि ब्लड पण तिथलं कमी होतं. पण अशा पेशंटमध्ये 3 महिने किंवा 6 महिन्यानंतर डोळ्याचं प्रेशर वाढायचं रिस्क असते. तर कंपल्सरी अशा पेशंटनी एव्हरी 3 मंथ्स, पहिले वर्ष एव्हरी 3 मंथ्स रेटिना चेकअप करणं तितकंच गरजेचं आहे आणि ग्लॉकोमा चेकअप करणं पण गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बाकी काही आजार आहेत का, जसं काही थायरॉइडचा आजार आहे मला किंवा कोलेस्ट्रॉल वाढलंय, म्हणजे बाकी काही आजारांमुळे सुद्धा होऊ शकतं काही?
डायरेक्ट असं काही कनेक्शन नाहीये की त्याच्यामुळे काचबिंदू होऊ शकतो, पण इनडायरेक्ट फॅक्टर्स असू शकतात. मेनली तुमचं अनकंट्रोल डायबिटीस, अनकंट्रोल हायपरटेन्शन हे दोन मेन फॅक्टर्स आहेत. तिसरं असं आहे की ज्या लोकांना काही स्किन ट्रीटमेंट चालू आहे ते टॉपिकल स्टिरॉइड्स वगैरे वापरतात, किंवा काय काय लोकांना अशी सवय असते की डोळा लाल झाला की मेडिकलमध्ये जायचं शेजारच्या, तिथून एक ड्रॉप घ्यायचं.
आणि स्टिरॉइडचा एक गुणधर्म असा आहे की डोळा लाल होऊ दे किंवा डोळा दुखू दे, एक ड्रॉप टाकला की तुम्हाला फरक पडायला सुरू होतो. त्यामुळे पेशंटला त्याची सवय होऊन जाते.
मी बऱ्याचदा असे इवन लहान मुलं पाहिली आहेत जी स्वतःहून, म्हणजे त्यांचे पालक ड्रॉप घालत राहतात हे न कळत की त्यात स्टिरॉइड्स आहेत, फक्त बरं वाटतंय म्हणून.
येस,
मोठी माणसं आहेत जी स्वतःहूनच घालत बसतात, बरेच वर्ष घालतात आणि नंतर मग त्यांच्या असं लक्षात येतं की दृष्टी कमी झाली आणि त्याचं कारण या स्टिरॉइडमुळेच प्रेशर वाढले.
कमी कमी वाढले.
बरोबर आहे. आणि ज्यांना ऑलरेडी शारीरिकदृष्ट्या काही स्टिरॉइड लागतात, जसं I think वाताचे आजार असतात काही की ज्याच्यासाठी स्टिरॉइड लागतात, गरजेचे असतात, त्यांनी सुद्धा रेग्युलर चेकअप करणं गरजेचं आहे.
नक्की लागतात. देणं गरजेचं करायला पाहिजे.
आता समजा काचबिंदू झाला, याचं निदान झालं जे आपण टेस्टद्वारे करतो, तर त्याच्यानंतर त्याला काही उपचार आहेत का किंवा कशा प्रकारे तुम्ही कंट्रोल करताय?
बेसिकली काचबिंदू म्हणजे हा इरिव्हर्सिबल डिसीज आहे. एकदा तुम्हाला समजा आउट ऑफ 100% 50% तुमची नस खराब झाली, ती खराबच झाली, त्याच्यात आपल्याला काही करता येत नाही. आपलं मेन फोकस असणार आहे राहिलेल्या 50% मध्ये आपल्याला ट्रीटमेंट करायची.
बरोबर बरोबर.
त्याच्या पण आधी प्रिव्हेन्शन गरजेचं असतं. प्रिव्हेन्शन इन the sense कसं, काय काय लोकांच्या मध्ये आता जे सांगितलं, आपल्या एशियन पब्लिकमध्ये किंवा इंडियन पॉप्युलेशनमध्ये पाण्याची वाट छोटी असते हे मेन कारण आहे.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच लोकांच्या मध्ये पाण्याची वाट छोटी असते.
हम्म.
तर त्यांच्यामध्ये कसं असतं, एक तर त्यांचा नंबर प्लस असतो.
हम्म.
म्हणजे ज्या लोकांच्या मध्ये +1, +2, +3 असा नंबर आहे त्या लोकांच्या मध्ये लाईटकडे बघितल्यानंतर समजा काही वर्तुळं दिसत असतील किंवा डीम लाईटमध्ये काम केल्यानंतर डोकं दुखत असेल, अशा लोकांनी पहिला ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडे दाखवल्यानंतर डोळ्याचं प्रेशर किती आहे स्वतःहून ॲक्च्युली विचारलं पाहिजे.
हम्म. हम्म.
डोळे डॉक्टर सांगतातच, पण त्यांनी स्वतःहून विचारलं पाहिजे. एक दुसरं, जर पाण्याची वाट छोटी असेल त्याच्यासाठी आपल्याला प्रोफायलेक्टिक लेझर असतात, जेणेकरून जी वाट अजून बंद झालेली नसते, लेझर केल्यानंतर ती वाट ओपन राहते आणि जेणेकरून त्यांच्या पुढे जाऊन काचबिंदू होणार नाही.
बरोबर. ओके. हम्म.
त्याच्यानंतर तिसरं असं आहे, आता सांगितल्याप्रमाणे फॅमिली हिस्ट्री ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये आफ्टर 40 वर्षानंतर प्रत्येक वर्षी तुम्ही डोळ्याचं प्रेशर, मोतीबिंदूचं स्टेटस आणि पाठीमागची नस कसं आहे ते करावं लागेल.
चेकअप करा. पण आता डायग्नोसिस झाल्यावर तो तुम्ही काय देणार, म्हणजे ड्रॉप्स देणार, त्याला काही लेझर्स आहेत का ज्यांना मीठ पूर्ण ठीक होऊ शकतो, का काही ऑपरेशन्स करावे लागतात त्याला?
बरोबर. ऑपरेशन. आता डायग्नोसिस म्हणजे कसं, काचबिंदूचं टाईप्स असतात सिव्हिअरिटीनुसार. पहिल्या स्टेजमध्ये आहे का, दुसऱ्या स्टेजमध्ये आहे का, तिसऱ्या स्टेजमध्ये आहे. आता स्टेज ह्याच्यासाठी सांगतो की तुम्हाला ते कॉमन पब्लिकला समजलं पाहिजे. असं समजा त्याला मी माइल्ड म्हणतो, मॉडरेट म्हणतो आणि सिव्हिअर म्हणतो. आता माइल्ड फॉर्ममध्ये आहे, डोळ्याचं प्रेशर समजा 21 पेक्षा जास्त आहे आणि 30 पर्यंत प्रेशर आहे, तर आपण फक्त डोळ्यात टाकायला ड्रॉप देतो. टाइम काही ड्रॉप 2 वेळा टाकायचे असतात, काही ड्रॉप रात्री टाकायचे असतात.
त्याच्यानंतर पेशंटचं एज इम्पॉर्टंट आहे. पेशंटला मोतीबिंदू आहे का हे पण इम्पॉर्टंट आहे. आपल्याकडे जर ट्रीटमेंट ऑप्शन म्हणायला गेला तर पहिला मेडिकल ट्रीटमेंट आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण ड्रॉप देतो. दुसरं असं म्हणतो की आजार जर पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स आपल्याकडे आहेत.
लेझर्स.
लेझर्स काय करतात की पाण्याची वाट ओपन करतात किंवा फिल्टरिंग मेकॅनिझम जे आहे त्याची क्षमता ते वाढवतात.
वाढवतात.
आणि तिसरं म्हणजे समजा मॉडरेट टू सिव्हिअरमध्ये असेल किंवा काचबिंदूचा आजार जर पुढे गेला असेल, वाढत गेला असेल, आपण डोळ्यामध्ये औषधं पण टाकतोय, टॉपिकल ड्रॉप्स टाकतोय, तरी पण तो कंट्रोल राहत नसेल तर आपल्याला सर्जरीचे पण ऑप्शन आहेत.
वाढत असेल. ऑपरेशन. बरोबर.
सर्जरीमध्ये आपण काय करतो, एक अल्टरनेटिव्ह पाण्याचा पाथवे बनवतो, त्याच्यामुळे सर्जरीमुळे प्रेशर कंट्रोल राहतं.
येस, सो वेगवेगळे ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत.
ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत.
फक्त वेळच्या वेळी डायग्नोसिस होणं आणि रेग्युलर follow-up ठेवणं.
येस, रेग्युलर follow-up सगळ्यात महत्वाचं आहे.
दुसरं एक असतं की काही रुग्ण मी पाहतो की ज्यांचं आम्ही काचबिंदूचं ऑपरेशन केलं एक 5-10 वर्षापूर्वी केलेलं आहे आणि त्यानंतर ते फॉलोअपलाच येत नाहीत. डायरेक्टली 10 वर्षांनी काहीतरी त्रास होतो म्हणून येतात.
येस,
तर जर आपण कुणाचं ऑपरेशन करतोय किंवा लेझर ट्रीटमेंट करतोय काचबिंदूसाठी, तर त्यानंतर follow-up केव्हा करणं अपेक्षित आहे रुग्णांनी?
आता रुटीन follow-up जसं की आपण फॉर एक्झाम्पल सांगितलं मगाशी की पेशंटला बीपी आहे, शुगर आहे, आपण म्हणतो 3 महिन्यानंतर शुगर तपासून घ्या, बीपी तपासून घ्या. तसं आपण प्रत्येक काचबिंदू पेशंटला सांगितलं पाहिजे 3 महिन्यातून एकदा तुम्ही प्रेशर चेक करा किंवा 3 महिन्यानंतर एकदा तुम्ही काचबिंदूच्या तपासण्या करा.
प्रेशर चेक.
आता आपण 3 महिने सांगितले की पेशंटला ते खूप कंबरसम होतं किंवा फ्रिक्वेंटली ते येऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपण ते क्लासिफाय केलेले आहेत. माइल्ड डिसीज असेल, मॉडरेट डिसीज असेल आणि सिव्हिअर डिसीज असेल. Mild to moderate every 6 month आपण त्यांचं चेकअप करू. जर त्यांना जमलं तर एव्हरी 3 मंथ्स फक्त डोळ्याचं प्रेशर एकदा चेक करू. आणि पेशंटला सांगतानाच आपण असं सांगायचं, फॉर एक्झाम्पल बीपी, आता फिजिशियनकडे आपण गेलो, ते काय सांगतात 140/70 तुमचा बीपी आहे. तसं पेशंटनी स्वतःहून विचारलं पाहिजे की माझ्या डोळ्याचं प्रेशर किती आहे. एक वाटल्यास तुम्ही एक छोटंसं नोटबुक करा, ही तारीख आहे, उजव्या डोळ्याचं प्रेशर 15 आहे, डाव्या डोळ्याचं 14 आहे, ती डायरी तुमच्याकडे ठेवा.
बरोबर.
सगळ्यात सिम्पल.
बरोबर.
पेशंटला शक्यतो माहिती नसतं की आधी कुठल्या डॉक्टरांना दाखवले आपण आणि प्रेशर किती होतं, एक.
बरोबर. बरोबर.
आणि दुसरं समजा जर मॉडरेट टू सिव्हिअर असेल तर 4 to 6 month आपण बघायचं. पण आजार जर स्टेबल असेल, आपल्या हातात काय मेन की त्या आजाराचं जे स्पीड आहे, काचबिंदूचं स्पीड आपल्याला कमी करायचं आहे.
बरोबर.
ज्या लोकांच्या मध्ये काचबिंदूचं स्पीड कमी आहे त्यांचा follow-up आपण जास्त देऊ शकतो. 6 महिने असेल, 8 महिने असेल किंवा 1 वर्ष असेल.
ओके. म्हणजे एक जर समजा तुम्ही जागरूक असाल याविषयी तर मला वाटतं दर 3 महिन्याला एकदा तरी प्रेशर चेकअप करून घेणं हे लॉंग टर्मसाठी फायद्याचंच आहे, कारण जेव्हा जेव्हा प्रेशर वाढतं त्यावेळी डॅमेज वाढण्याची शक्यता असते.
येस, येस, चांगलं आहे, शक्यता जास्त.
याच्यात एखाद्या रुग्णाला समजा आपण लेझर किंवा ऑपरेशनचा सल्ला दिला तर मेडिसिन वापरण्यापेक्षा त्याचे काही फायदे आहेत का ॲडिशनल, की फक्त ड्रॉप्सच वापरावेत का आपण लेझर किंवा ऑपरेशन करून घ्यावं?
हां, तसं बघायला गेलं तर सर्जरी किंवा लेझरचा फायदा हा ड्रॉप्सपेक्षा जास्त आहे, कारण ड्रॉपचं कसं असतं, टायमिंग पाळायला लागतं, जे की आउट ऑफ 100 75 पेशंटला ते जमत नाही.
हो.
जास्तीत जास्त 20 ते 25 लोकच टाकू शकतात.
नाही, माझा मित्रच आहे, एकदम चांगला फ्रेंड, ज्याला आम्ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो, त्याला काचबिंदू आहे आणि त्याला मी सांगतो की रोज एकदाच त्याला ड्रॉप घालायचा आहे, पण तो इतक्या वेळा चुकवतो आणि त्याच्यामुळे आता मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळी चेक केलं तर लक्षात आलं की काचबिंदू वाढलाय त्याचा.
टायमिंग असतं. घालायचं. वाढलेला आहे, हो.
त्यामुळे आणि असं होतंच, म्हणजे आपण ज्यावेळी रुग्णाला सांगतो की बाबा हे 2 वेळा घाला, हे 3 वेळा घाला, तर ते बरेच दिवस मिस होणे किंवा आपण बाहेर गेलोय, कुठे कामात आहे, बाटली संपली, आणायला विसरली, अशात बऱ्याचदा खूप गॅप पडतात असं आम्हाला लक्षात आलेलं आहे.
विसरली. Reasons कंप्लायन्स हा टॉपिकल ड्रॉपशी
त्यामुळे प्रॉब्लेम असतो जरासा. त्या मानानं मग लेझर किंवा ऑपरेशन I think एकदा त्याचा इफेक्ट चालू झाला की ते कंटिन्युअसली चालू राहतं.
कंटिन्युअस राहत.
बरं, ऑपरेशन झालंय माझं आता काचबिंदूचं आणि काही लेझर झालेलं आहे, तरी मी चेकअप करायला यायला पाहिजे का?
हो, चेकअप करायला यायला लागेल. जसं सांगितलं मी, तुमचा आजार कुठल्या स्टेजमध्ये आहे, आपल्याला काय करायचंय, स्टेज 1 मधून स्टेज 2 मध्ये जाऊ द्यायचं नाही, स्टेज 2 आल्याला स्टेज 3 मध्ये जाऊ द्यायचं नाही.
जाऊ दे, म्हणजे म्हणजे
कुठल्या स्टेजमध्ये आहे त्याच्यानुसार आपण पेशंटला फॉलोअप सांगितलं पाहिजे.
ऑपरेशन जरी झालं तरी रेग्युलर प्रेशर चेकअप करणं हे कंपल्सरी आहे, कारण शेवटी त्या ऑपरेशनचा इफेक्ट राहतोय की नाही, त्याला काही ॲडिशनल आपल्याला आणि ट्रीटमेंट लागते का हे पाहत फार महत्वाचं आहे.
Compulsory आहे. पाहावं लागतं.
ओके.
आणि काचबिंदूला मूळतः परमनंट ट्रीटमेंट अशी काही नाहीये. आपल्याला फक्त त्याचा प्रेशर डोळ्याचं कमी ठेवायचं आहे आणि फॉलोअप घेत राहायचं.
रेग्युलर फॉलो आणि त्याचा कंट्रोल ठेवणे हे सगळ्यात बेस्ट आहे.
Regular follow. सगळ्यात Yes sir.
धन्यवाद डॉक्टर विजय.
Thank you.
तर आज या पॉडकास्टमध्ये आपण काचबिंदूविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. याच्याविषयी आणखी काही तुम्हाला शंका असतील तर जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहा, आम्ही त्याच्याविषयी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.